सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर ग्रामीण, माढा, करमाळा, मोहोळ, बार्शी आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील अप्पर तहसील कार्यालय मंद्रुप सर्व शाळा व महाविद्यालयांना आज मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कुमार आशीर्वाद यांनी हवामान खात्याच्या अंदाजावर व आपत्तीच्या पूर्वसूचनेनुसार हा निर्णय घेतला आहे. यामध्ये सर्व अंगणवाड्या, जिल्हा परिषद व नगरपालिका शाळा, खाजगी अनुदानित व विनानुदानित प्राथमिक, माध्यमिक आश्रमशाळा तसेच महाविद्यालय आणि आयुक्त व्यवसाय व प्रशिक्षण केंद्रांचा समावेश आहे. तथापि या कालावधीत सर्व मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी शाळा कार्यालयीन वेळेत उपस्थित राहून स्थानिक प्रशासनास आपत्ती व्यवस्थापनाची संबंधित कामकाजात सहकार्य करणे बंधनकारक राहणार असल्याचे आदेशात नमूद करण्यात आले आहे. आदेशाची अंमलबजावणी तात्काळ करण्यात येणार असून संबंधितांनी याची नोंद घ्यावी, असे जिल्हाधिकारी यांनी स्पष्ट केले आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.